हा, ही एक भीती तुमच्या मनामध्ये खूप आहे. उपदेश का घेतला नाही, इकडं जावं लागतं तिकडं जावं लागतं, मी कामाला आहे, मी नोकरीला आहे, मी व्यवसायाला आहे, मग मला धर्मशाळेत जावं लागेल, हॉटेलमध्ये जावं लागेल, ही एक आपली भीती आहे. पण धर्म जर तुम्ही समजून उमजून घेतला तर तुम्ही कुठेही जरी गेले तर ती विषय व्यवस्था तुम्ही करू शकता. टेक्निकली जर अडचण असेल तर त्यावेळेस त्याच्यावरती पर्याय आपण काढू शकतो. आणि आज जगामध्ये तुम्ही को जगाच्या पाठीवर कुठेही जरी गेले तरी तुम्हाला तुमचा धर्म सांभाळता येऊ शकतो. असे कितीतरी लोक आहे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जे दुबईला आहे, अमेरिकेत आहे, साऊथ आफ्रिकेत आहे, असे कितीतरी लोक आहे की जे इकडचेच आहे पण तिकडे स्थायी झाले, ते उपदेशी आहे. आपले यूट्यूबच्या माध्यमातून सत्संग ऐकतात आणि काही प्रश्न पण असेल तर पाठवतात. आणि त्यातून एक तर अमेरिकेचे कुटुंब सत्संग ऐकले, ते पुण्याचे, ते एकदा आले होते तर ते खास नाशिकला मला भेटायला आले, शिरोडे का काय ना, आपण फोटो पण सोशल मीडियावर टाकला होता, तर ते खास भेटायला आले होते. तर ह्या ज्या गोष्टी आहे असं काही नाही, तुम्ही कुठेही गेले तरी धर्म तुम्हाला सांभाळता येऊ शकतो. फक्त धर्माची समजून उमजून जाणीव करून घ्या. आणि टेक्निकली अडचणीच्या वेळेस मात्र तुम्ही कोणताही निर्णय त्यावेळेस जो योग्य असेल तो घेतला तरी धर्म भ्रष्ट होत नाही. आणि धर्माविषयी कोणत्या प्रकारची मनात दोष लागेल अशी काही भीती बाळगण्याची काही कारण नाही. तशी काही टेक्निकली जर अडचण आली तर माझा फोन कंटिन्यू चालू असतो, तुम्ही कधीही फोन करा की बाबा अशी अशी अडचण आहे आणि मला फोन येतात, अशी अशी अडचण येत असता असा प्रॉब्लेम आहे, काय करू, तर त्याला पर्याय आपण धर्माच्या चौकटीत राहून देत असतो. कितीतरी मुली आहे एकट्याच उपदेशी असतात, घरामध्ये उपदेशी नसतात, माहेरच उपदेश घेऊन गेलेल्या असतात, मग तिथं गेल्यानंतर त्या घराला सुटेबल होईल, आपला धर्म सांभाळला जाईल, घरात त्या धर्मावरून वाद पण होणार नाही, याच्यासाठी मी बऱ्याच आयडिया देत असतो. त्या आयडिया कितीतरी उपयोगी पडलेल्या आहे. आपला धर्म कसा सांभाळता येईल त्याची आयडिया आपण जर दिली, त्या पद्धतीनं दिली, थोडीशी लवचिकता आपण समजून सांगितली तर त्या गोष्टीची अडचण येत नाही. तुम्ही शिक्षणाला मुलांना बाहेर पाठवायचं तर तुम्हाला वाटतं अरे बाहेर पाठवायचं आहे मग उपदेश दिला तर अडचणीला, असं काही नाही. उलट उपदेश देऊन मग बाहेर पाठवा. नोकरीला पाठवायचं, उपदेश देऊन त्याला नोकरीला पाठवा, काही अडचण येत नाही. त्याला एकदा कळू द्या, समजू द्या, तो त्याचा धर्म बरोबर सांभाळेल. त्याच्यामुळं कुठंही फिरण्याला अडचण नाही, कुठेही जाण्याला अडचण नाही. फक्त सुरक्षित अंतर ठेवून धार्मिकता कशी सांभाळायची, धर्म का सांभाळायचा, त्याचा फायदा काय, त्याचा तोटा काय, हे जर समजून घेतलं. नियम आहे, जसे ट्रॅफिकचे नियम आहे, ते नियम आपण पाळतो का तर आपल्याला ॲक्सिडेंट होऊ नये, अडचणी येऊ नये, कोणाचा धक्का लागू नये, आपला धक्का कोणाला लागू नये, म्हणून आपण ते नियम पाळतो. तसे धर्माचे पण नियम आहे आणि धर्माचे काही नियमच नाही. तसं पाहायला गेलं तर काय नियम आहे, देवतेच्या मंदिरात जायचं नाही, गेलं तरी प्रसाद खायचा नाही, देवतेच्या निमित्ताने केलेलं अन्न ग्रहण करायचं नाही, दशक्रियेचं खायचं नाही, का तर ते तामस अन्न असतं. मग वास्तुशांतीचं आहे तर ते आता संग्रह पाळण्याच्या उद्देशाने तुमच्या आत्तेभावाच्याच मामेभावाच्याच जर तिथं असेल आणि तिथं होम हवन जर केलेलं असेल तर कसं टाळायचं ते पाहायचं, नाही टाळता आलं तर मग त्याच्यावरती कसा उपाय करायचा हा तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता. एक दिवस नाही जेवले तर तुम्ही काहीच होणार नाही, कारण एक्स्ट्रा आपल्याकडे भरपूर राहतं.
विज्ञानाने आपल्याला काय सांगितलं माहिती आहे की एक माणूस फक्त पाण्यावरती चाळीस दिवस जगू शकतो. प्रयोग करून बघा, कोण करल? कोणीच नाही करणार. अहो आपण जी गरज आहे तेवढी आपण दररोज घेतोय आणि एक्स्ट्रा घेतोय, ते आपल्याकडं असतं. एखाद्या वेळेस बघा कळत न कळत कधीतरी आपल्याकडं बाहेर जायची वेळ येते आणि उपवास घडतो, मग आपलं काय वजन लगेच कमी होतं का? उपवास घडला ना, दुपारचं जेवण नाही केलं ना, तर रात्री मग आपण दुप्पट खातो आणि महिनाभर सांगतो त्या दिवशी जेवणच नाही भेटलं, त्या दिवशी जेवणच नाही भेटलं. त्याच्यामुळं प्रॉब्लेम काहीच नाही आहे. फक्त तुमचा निग्रह असला पाहिजे आणि धर्माची चाड, मुक्तीची चाड जर असेल तर कोणत्याही अडीअडचणीवर, संकटावरती तुम्ही मात करू शकता. त्याच्यामुळं काही अडचण नाही आहे. झाले प्रश्न सर्वांचे? अजून काही आहे का?
एक आज बातमी होती मध्य प्रदेशमध्ये.
हां.